ही डाळ अजून बट्ट्या तळायच्या राहिलेल्या आहेत, डाळ बट्ट्यांचा. अ
हॅलो, हाय, चला गुड मॉर्निंग. आम्ही निघालो आहे पिंपळगाव रोहिणी.
असं धरावं मोबाईल.
आम्ही आता निघालो आहे घरी. मी, माझी सासू, माझे सासरे, कारण मी चालले आहे पिंपळगावला माझ्या सासून त्यांच्यासोबत. आम्ही दोन तीन दिवस तिथं राहणार आहे आणि मग जाणार आहे. आम्ही गेलो होतो बसनी, आता आम्ही चाललो आहे सी बी एसला रिक्षा करून. रिक्षात एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती, ड्रायव्हरनी चार पाच माणसं भरून घेतले होते. पण जाऊ द्या बिचाऱ्यांना, आम्ही सांगितलं आम्हाला बस स्टॉपवर सोड, तर सोडलं. आणि आम्ही आता पोचलो सी बी एसच्या नवीन बस स्टॉपला. हे बघा नवीन ए सी बस स्टॉप. काही ए सी बसी नाही, ए सीमध्ये बाहेर सगळं खुल्लंच आहे. खूप गरम होतं आणि खूप पाऊस आला होता. आणि हे बघा आप आम्ही आता बसमध्ये बसून निघालो आहे नाशिकवरून पिंपळगाव जाण्यासाठी. इथं आम्ही आता द्वारकेच्या पुढं निघालो आहे. नंतर आम्ही काय हो, चांदवडच्या देवी, चांदवडची देवी ना, तो डोंगर या चांदवडच्या देवीचा खूप छान दिसत होता. तिथं कसं आपण म्हणतो ना, मेघ लागले डोंगराला, तसं झालेलं होतं. एकदम धुकं आलेलं होतं. ए एवढं भारी वातावरण होतं ना चांदवडचं. चांदवडच्या पुढं निघाल्यावर सगळं कोरडं खाट होतं नांदगावपर्यंत. एकदम कोरडं कोरडं, काही धू माती उडत होती एकदम. असं वाळूट आली एक ना, त्याच्यात सगळे लोक उडायला आले होते. फक्त आम्ही वाचलो, कोणीच उडालं नाही. आणि हे आहे, हे अजून चांदवडचंच इकडचं चालू आहे. हा खूप छान ग्रीनरी आलेली आहे, कारण आता वातावरण पावसाचं आहे ना, खूप छान वातावरण आहे. आणि झाडं झुडपं पण एकदम मस्त झालेले आहे. ग्रीनरी भरपूर वाढलेली आहे. डोंग डोंगराळ भाग आहे ना हा, तर असं हे नांदगावच्या थोडं पाठीमागचं आहे असं वाटतं मला, काय माहिती आता माझ्या आठवणीत नाही राहिलं, पण खूप छान आहे आता. आणि हे बाबा आहे ना बसलेले होते, त्यांना म्हणलं मला तिकडून बसून द्या. बाबा म्हणे नाही मला त्रास होतो, तर मग बसले, बाबाच बसले तिथं. पण खूप छान होतं. बाबा वाकले होते खाली, पण एवढा वेळ काय बाबाला जमलं नाही म्हणून बाबा रिटर्नवरती झाले. आणि बाबाची टकली दिसतीये, तर कोणीही काही बोलू नका, बिचारे बाबा खूप छान होते, खूप छान स्वभाव होता. आणि हे बघा, हे आता कुठलं आहे काय माहिती, पण खूप छान आहे. हे बघा आता आम्ही पोचलो नांदगावला. नांदगावला बस स्टॉपवर आम्ही थांबलो होतो. नांदगावचं बस स्टॉप खूप छोटं आहे आणि खूप धूळ उडत होती, कारण इकडं पाऊस नव्हता ना. आणि आमची बस, आम्ही बारा वाजता तिथं नांदगावला पोचलो. नांदगावला आम्हाला बस डायरेक्ट तीन वाजता आली. एक वाजता दीड वाजता ज्या बस आल्या त्या आल्याच नाही. नांदगावच्या पुढे निघाल्यावर पण खूप पाऊस होता डायरेक्ट आमच्या घरी जाऊपर्यंत. नांदगाव पुढं निघाल्यावर आमचं रोहिणी येतं ना, आम्हाला रोहिणीला कोणीच घ्यायला नव्हतं आलं. हे नस्तनपूरचा हे काय म्हणतात त्याला, आपण काय म्हणू शकतो, किल्ला, नस्तनपूरला किल्ला आहे ना, जुना किल्ला तो. आणि मग आम्ही डायरेक्ट घरी पोचल्यावरच व्हिडिओ घेतला.
हॅलो, हाय
हे बघा, हे आमचं आहे घर आणि हा आहे आमचं आदो.
हाय हाय.
आम्ही मग ओले झालो होतो ना, कपडे चेंज केले. हे मी लावलेलं मोगऱ्याचं झाड, कारण या मोगऱ्याच्या झाडाला आता चार पाच वर्ष झाले. खूप फुलं येतात, खूप पूर्ण आमचे देव झाकून जाते एवढे फुलं येतात. हे आमचं घर आहे, आमच्या आजी आहे आणि हे माझं लग्नाचं कपाट आहे, लग्नाचा सोफा आहे.
इकडे चालले बघ आदू.
हे आम्ही इकडं नाही आणलेले, हे घरी ठेवलेले. ती माझी लग्नाची टी व्ही आहे. अजून माझ्या लग्नाचं ना इथं तोरण ते लावलेलं आहे. हे आमचं देवघर. हे बघा, हे मोगऱ्याचे फुले सकाळी ठेवलेले.
आदू इकडे चालले बघ.
खूप फुले आहेत आमच्या मोगऱ्याच्या झाडाला. आणि हे आमचं आता किचन आहे. बघा, हे आमचं किचन आहे. आणि हे ना खेड्यात राहतं म्हणून एवढं म्हणजे आपण किती साफसफाई केली ना, कारण आईबाबाला जायचं राहतं शेतात कामाला, मग ते एवढं काही आवरणं होत नाही.
आम्ही केलेल्या आहेत डाळबट्ट्या. हे बघा या बट्ट्या आणि ही डाळ. अजून बट्ट्या तळायच्या राहिलेल्या आहेत, डाळ बट्ट्यांचा.
त्याच्यामुळं ना खूप पसारा पडलेलाच राहतो, शेतातलं घर आहे त्याच्यामुळे.
अ
आणि आमच्याकडं पाण्याची खूप टंचाई म्हणून घासल्या जात नाही. हे बघा, हे पावसाचं पाणी धरून ठेवलेलं आहे.
इकडं पाण्याची खूप टंचाई आहे म्हणून हे स्लॅबचं पाणी गळत नाही, ते भरून ठेवलं.
हे कसं कपड्या कपडे धुवायला, भांडे घासायला तर बाहेरून घेतो. बाहेर टाकी भरलेली राहते ना, ती एक ती टॉयलेटची टाकी आहे, एक बाहेर आंघोळीला आणि भांड्यांना भरलेली राहते.
इकडून पाणी गळतं.
आणि हे कपडे धुण्यासाठी वापरतो. नाही कपडे धुण्यासाठी जर पाणी नसलं तर मग बाहेर जातो कपडे धुवायला.
पावसाळ्यात उन्हाळ्यात खूप
तिकडे काहीतरी आड का बार काहीतरी आहे, तिकडं जावं लागतं. आणि आमच्या गावाकडचं वातावरण बघा.
एक मंदिर आहे. ही आमची गच्ची. असं इकडे हे पूर्ण गाव आहे. इथं देवीचं मंदिर आहे. हे वडाचं झाड आहे, इथं पूजा करता सगळं. हे बघा, नॅचरल ब्युटी. इथं आमचं आंब्याचं झाड. कसं आहे आमचं गाव नक्की कमेंट करून सांगा. ज्यांना गावाला यायचं असेल त्यांना फ्रीमध्ये गाव फिरून मिळेल. हे हा आहे ना मोठ्या महादेव, जातेगावचा डोंगर. जातेगाव म्हणजे पिनाकेश्वर महादेवाचं मंदिर आहे त्या त्या डोंगराच्या पलीकडच्या बाजूने. इकडं गंगा आश्रम. असं आमचं गाव. ही ग्रामपंचायत होते. इथं काम चालू आहे अजून.